मी डॉक्टर राहुल माधवराव फुके, शास्त्रज्ञ, केंद्रीय कापूस अनुसंधान केंद्र, नागपूर इथून आलेलो आहोत. मागील एक दोन दिवसापासून I C A R अंतर्गत येणाऱ्या ॲक्रेडिटेशन टीममध्ये मी आलेले आहोत. तर कृषी विज्ञान केंद्र सगरोळी, nanded इथे मी मागील दोन दिवसापासून वेगवेगळ्या यांच्या ॲक्टिव्हिटीजला व्हिजिट केली. यामध्ये मुख्यतः लाईव्ह डेमोज, जे क्रॉप स्पेसिफिक डेमोज आहेत, या भागातील येणारे वेगवेगळे पिकांबद्दल माहिती असेल, त्यांचे सीड प्रोडक्शन प्लॉट्स असतील, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या रुरल यूथ आणि स्किल डेव्हलपमेंट प्रोग्राम्स आहेत त्यांच्याकडे, त्यामध्ये यांची ट्रेनिंग्स चालू असतात. त्या त्यासाठी यांनी विविध संस्थांसोबत कोलॅबरेशन पण केलेलं आहे आणि एक अत्यंत उपयोगी पडणारे स्किल डेव्हलपमेंट वर्क्स इथे मोठ्या प्रमाणात यांची ट्रेनिंग पण घेतल्या जाते. त्याचप्रकारे इथे कमी खर्चात वेगवेगळे शेतकऱ्यांना लागणारे संसाधनं आहेत, काही इनपुट्स आहेत, त्यांची पण विक्री होते आणि प्रोडक्शन पण स्वतः के व्ही के आपल्या इथे करतो. सोबतच या संस्थेने या भागातील पिकांमध्ये विशेषतः सोयाबीन असेल, त्यानंतर हरभरा असेल, उन्हाळी भुईमुग असेल आणि कापूस या सर्व पिकांचे तंत्रज्ञान, भविष्यात जे तंत्रज्ञान येईल किंवा आज घडीला जे तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेलं नाही आहे, अशा सर्वच तंत्रज्ञानांचे एफ एल डीज पण शेतकऱ्यांच्या क्षेत्रावर घेतलेले आहेत. त्याच अंतर्गत येणारा मुख्यतः म्हणजे एक आमचा इथे राबवण्यात येणारा कापसाबद्दल जो स्पेशल कॉटन प्रोजेक्ट आहे, ज्यामध्ये दादालाडतंत्रज्ञान या तंत्रज्ञानाचा पण वापर या क्ष कृषी विज्ञान केंद्राने केलेला आहे. त्यांचा इथे डेमो प्लॉट्स पण आहे आणि या तंत्रज्ञानात जवळपास ऐंशी शेतकऱ्यांना यांनी तीन तीन वेगवेगळ्या गावांमध्ये इथे इन्व्हॉल्व केलेला आहे. सोबतच कृषी विज्ञान केंद्र म्हटलं तर एक प्रचार आणि शेतकऱ्यांना ट्रेनिंग हा एक मोठा, सर्वात मोठा त्यांचा मॅन्डेट म्हणून असतं. त्यामध्ये यांनी फक्त लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशनच नाही तर यांचे सोशल मीडिया अकाउंट्स आहेत, फेसबुक आहे, ट्विटर आहे, यूट्यूब आहे, या सर्व अकाउंट्सवर यांनी रोज आपल्या ॲक्टिव्हिटीज पण ॲड केलेल्या आहेत. त्यांनी शेतकऱ्यांनी जर इथे ज्या शेतकऱ्यांना इथं येण्यासाठी शक्य नसेल किंवा कृषी विज्ञान केंद्र ज्यांच्यासाठी दूर पण असेल, त्यांना हे सर्व डेमोज आणि ट्रेनिंगचे मॅन्युअल्स आणि प्रत्यक्ष हे सर्व तुम्हाला यूट्यूबवर पण पाहायला मिळतात. कृषी विज्ञान केंद्र सगरोळी nanded यांनी या भागातील शेतकऱ्यांचा आणि याच भागातील नाही तर राज्यातील वेगवेगळ्या ठिकाणच्या शेतकऱ्यांना नेहमीच मदत केलेली आहे. त्यांचं तंत्रज्ञानामध्ये प्रचार प्रसार करणे असेल किंवा जे आम्ही लॅब टू लँड प्रोग्राम म्हणतो, शास्त्रज्ञ जे लॅबमध्ये करतात त्या तंत्रज्ञानांना शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचवण्यात या कृषी विज्ञान केंद्राचा खूप मोठा मोलाचा सहभाग आहे. त्याबद्दल मी या कृषी विज्ञान केंद्राचे अध्यक्ष डॉक्टर माधुरी रेवणवार मॅडम आणि त्यांची इतर टीम यांचा मी आभार करतो.